वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे माननीय संजय अण्णा शिंदे, चेअरमन, मेडिकल ट्रस्ट, पुणे यांच्या वतीने नेत्र शिबिर संपन्न. वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे नेत्र तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वाळेखिंडी गावचे सुपुत्र माननीय श्री संजय अण्णा शिंदे, चेअरमन, मेडिकल ट्रस्ट, पुणे यांच्या वतीने वाळेखिंडी, नवाळवाडी, शिंगणहळ्ळी या परिसरातील नागरिकांची मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोफत नेत्र चिकित्सा हे शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात चारशे ते पाचशे नागरिकांनी तपासणीचा लाभ घेतला व त्याचबरोबर चांगल्या दर्जाचे चष्मा अल्पदरात वाटप केले. तसेच हॉस्पिटल पुणेचे डॉक्टर परमेश्वर गोडके व संजय अण्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित हे केलेल्या या शिबिरास अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी वाळखिंडीचे माननीय तात्यासो शिंदे, सखाराम पोळ, गणेश इनामदार, विलास तात्या शिंदे, किरण इतापे, सोमनाथ इनामदार, अनिल शिंदे, प्रवीण कदम, अतुल गुजले, आनंदी शिंदे, रुपाली पवार यांच्यासह अनेक मान्यवर या शिबिराच्या प्रसंगी या ठिकाणी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय संजय अण्णा शिंदे, चेअरमन, मेडिकल ट्रस्ट, पुणे म्हणाले की वाळेखिंडी व परिसरातील गावासाठी एक सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवलेला आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये या ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.